हॅलो गाईज, नमस्कार, नमस्ते. मी आहे रजिता. तर मी आज स्नॅक्समध्ये बनवणार आहे चीज कॉर्न बॉल. तर त्यासाठी मक्याचे दाणे घेतलेले आहेत. हे मक्याचे दाणे ते मी वाफवून घेतलेले आहेत. त्याचबरोबर दोन बटाटेसुद्धा मी उकडून घेतलेत आणि अमूल चीज क्यूब घेतले आणि बाकी सर्व हे थोडंसं लसूण किसून घेतलं आहे, हिरवी मिरची, कोथिंबीर, पिझ्झा सेन्स आणि ब्रेड क्रम. ब्रेड क्रम म्हणजे ब्रेडचा चुरा. तर हे सर्व मी घेतलेलं आहे आणि आता बनवायला सुरुवात करते. आता हे दोन बटाटे आहेत उकडून घेतलेले, ते किसायचे. आता हे सर्व किसून घेतले, बटाटा, चीज. आता हे सर्व एकत्र करायचे. हे लसूण, हिरवी मिरची, कोथिंबीर आणि त्याचबरोबर पिझ्झा सेन्स. हे पिझ्झा सेन्स घातलं, त्याचबरोबर मीठ घालायचे. आता हे मीठ घातलं आणि काली मिरची पावडर, हे काली मिरची पावडर घालते. ते सर्व घालून एकत्र करायचं. असं एकत्र करून घ्यायचं. आता हे मक्याचे दाणे ते वाटून घेते, जाडं मोठं वाटून घ्यायचे, ते पटकन मी वाटून घेते. आता हे मक्याचे दाणे ते वाटून घेतले, तर ते यामध्ये घालायचे. मक्याचे दाणे आणि चीज, चीज मक्याचे दाणे याचं प्रमाण थोडं जास्त घ्यायचं आहे, कारण त्याच्याच स्नॅक्स बनणार आहे. चीज कॉर्न बॉल या कॉर्न चीज बॉल. आता हे सर्व एकत्र करायचं आहे. खूप छान टेस्टी आणि छान लागते हे स्नॅक्स. मुलांना असं आवडतं, ते मुलांना असं बनवून द्यायचं खायला. असं व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता यामध्ये जे ब्रेड क्रम आहे ते घालायचं. दोन चमचे घातले आहेत ब्रेड क्रम. आता हे एकत्र करायचं व्यवस्थित, एकत्र करून घेते पटापट. आता हे छानपैकी सर्व मिक्स केलेलं आहे, एकत्र केलेलं आहे. आता याला एका भांड्यात काढून घेते.
आता हे चीज बॉल बनवायला घेते. असे हाताला थोडं तेल लावून घ्यायचं, बॉल्सच्या साईजचं असं बनवून घ्यायचं चीज बॉल असे. तसे पटापट बनवून घेते. आणि याला असं ब्रेड क्रम लावायचे. ब्रेड क्रम म्हणजे ब्रेड चुरा तसं लावून घ्यायचं आहे. पटापट तसं लावून घेते. तसे चीज बॉल बनवून घेते पटापट. जसे ह्या साईजचे बनवले तसे बनवायचे आहेत. अगर तुम्हाला जसे तुम्हाला जे साईज द्यायचे ते देऊ शकता. छोटी द्यायचे छोटी देऊ शकता, मोठे द्यायचे मोठे देऊ शकता. तर आता असे छानपैकी झालेले आहेत चीज बॉल, तसे बनवून घ्यायचे. आता ह्याला मी फ्राय करायला घेते. आता इथे कढाई घेतलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तर आता तेल सुद्धा छानपैकी गरम झालेलं आहे. तर आता असे फ्राय करून घ्यायचे कॉर्न चीज बॉल. असे दोन तीन सोडून असे फ्राय करायचे, दोन तीन असे घ्यायचे फ्राय करायला, जास्त नाही घ्यायचे कारण चीजवाले ते मेल्टसुद्धा होईल चीज. तसे मी पटापट फ्राय करून घेते. तर असे छानपैकी फ्राय करून घ्यायचे. तर ह्यांना काढून घेते, असे फ्राय करून घेतलेले तर पटापट काढून घेते मी. आता असे पटापट सर्व फ्राय करून घेते.
तर असे छानपैकी चीज बॉल बनवलेले आहेत. आता ते टोमॅटो सॉस बरोबर घ्यायचे खायला. तर असे बनलेले चीज कॉर्न बॉल. तर रेसिपी कशी वाटली गाईज कमेंट करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. मिळते पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.